नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
आज परिवर्तन न्यूज 24 या डिजिटल चॅनलसाठी आणि लोकवार्ता या प्रिंट मीडियासाठी आपले सर्वसर्वा गजेंद्रजी ढगे सर इथे कारंजामध्ये आलेत आणि आम्हाला खूप आनंद झाला की आपला जो हा डिजिटल मीडिया आहे याचा विस्तार जेमतेम कारंजा असं शहर आहे की इथे विदर्भाच्या मधोमध असलेलं एक शहर आहे आणि भरभराटीचं शहर आहे. आणि या सरांनी मला जे उपसंपादक म्हणून माझ्याकडे जे कार्य सोपवलं आणि त्या कार्याची मी खरोखरच एक चांगली दिशा देऊन त्या कार्याला मस्त विस्तारित करत जाईल. म्हणून आज आमच्या कारंजामधून गजाननजी वरगट सर, त्याचप्रमाणे दारेमधून आलेले रामधनजी जाधव सर, हरिश्चंद्रजी चव्हाण सर आणि ही आमची सर्व काय काय नाव, हा सुमिता वरगड ही अकोल्यामधून सुद्धा इथे आलेली आहेत, चित्रीकरण करत आहेत.
अकोल्यामधून.
तर सर आज या सर्व लोकांना मार्गदर्शन करणार आहेत की पत्रकारितामध्ये कसं बोलायचं, कसं जायचं, काय काय विचारायचं, याच्याविषयी सविस्तर अशी माहिती ढगे सर देणार आहेत. म्हणून मी जास्त न बोलता ढगे सरांना विनंती करतो की त्यांनी पुढलं मार्गदर्शन करावं. पुन्हा मी त्यांचं माझ्या या कारंजा नगरीच्या वतीने स्वागत करतो.
धन्यवाद सर. नमस्कार. सर्वांनी छान पद्धतीने कारंजावासी, कारंजा प्रतिनिधी म्हणा, दारव्हा प्रतिनिधी, दारव्हा ग्रामीण आहे, कारंजा ग्रामीण आहे, कारंजा शेत प्रतिनिधी, तसेच दीदीचं नाव काय?
सुमेधा अकोला.
सुमिता.
सुमेधा.
सुमेधा, सॉरी, सुमेधा आमची दीदी वरगट ह्या सुद्धा स्टुडंट लॉबीमधून आता पत्रकारितेमध्ये पदार्पण करते आहे आणि ती पण अकोल्यातून तिचं नियुक्ती आम्ही सर्वांनी मिळून आता उपसंपादक इथे आहेत. याचा मी संपादक म्हणून मुळात माझा एक छोटासा परिचय करून देतो. मी आपल्याच परिसरातील एक नागरिक असून रामगाव रामेश्वर येथील माझं गाव आहे. काही कामानिमित्त मीही तुमच्यासारखाच एक धडपडीचा कार्यकर्ता होतो आणि समाजसेवा करण्याची मुळातच माझ्या अंगात पूर्वीपासूनच एक लहानपणापासून एक ध्यास आहे आणि कलाकार आहे मुळात मी. माझं जर कला क्षेत्रातलं खूप म्हणजे डिरेक्टर, ॲक्टर, निर्माता अशा पद्धतीचं मी हे केलं.
पत्रकारितेमध्ये बातमी 24 तास सोबत बरेच दिवस काम केलं. त्यानंतर आता परिवर्तन न्यूज 24च्या माध्यमातून समाजसेवा करण्याचं एक ध्यास मनाशी बाळगून आम्ही सर्व ही टीम खांद्याला खांदा लावून, हे माझं नाही आहे, हे तुमचं आहे. फक्त आपण एक झाड लावलं, रोपटं लावलेलं आहे, हे कोणी आपलं वैयक्तिक प्रॉपर्टी नसून हे सार्वजनिक प्रॉपर्टी आहे असं समजूया. हे आमची सर्वांची आहे आणि याच पद्धतीने आपण मार्गक्रमण करत जाऊया. जेव्हा हेवेदावे निर्माण होतो दादा, त्यावेळेस कुठेतरी एक प्रॉपर्टीचा एक हिस्सा निर्माण होतो. इथं प्रॉपर्टी कोणीच कोणाची घेत नाही आहे. आपली लेखणी काम करते, आपली प्रॉपर्टी काम करत नाही. मुळात लक्षात घ्या, बरोबर का? तुमच्याकडे किती इस्टेट आहे ही कोणी कोणी विचारत नाही आहे. तुम्ही खाता काय हे कोणी विचारत नाही. तुम्ही राहता कसे आणि तुमची लेखणी कशी चालते याला महत्व आहे. म्हणून आपण सर्व जणांनी लेखणीवर जोर द्या, आपल्या भाषेवर जोर द्या, आपलं प्रभुत्व वाढवा, आपल्या एरियामध्ये आपलं स्टेटस वाढवा. तुम्ही पत्रकार म्हणून, आम्ही तर संपादक म्हणून तिकडे असणार, संपादक इकडे असणार. पहिला तुम्हाला विचारणार, आम्हाला नंतर हवं आम्ही, बरोबर? पहिला गजानन वरगट त्यांच्या एरियामध्ये काय काम करतात, रामधन भाऊ काय काम करतात किंवा चव्हाण साहेब काय काम करतात, हे जर त्यांनी जर त्यांच्या एरियामध्ये तुमचं कार्य दिसतं. आणि तुमच्या कार्य केव्हा दिसतं? जेव्हा तुमची न्यूज लागते. तुमची न्यूजच नाही आणि मी खूप मोठं पत्रकार आहे असं म्हणून घेण्यात काही अर्थ नाही आहे. आपल्या ह्याच्यात आपल्या मराठीमध्ये म्हण आहे, विदर्भातली एक म्हण, बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल, बरोबर आहे की नाही? त्याच पद्धतीने आपल्याला म्हणतोय, काय भाऊ तू पत्रकार आहे, कुठं आहे न्यूज तुझ्या, दाखव, कुठल्या याला आलेली आहे, हे बघा भाऊ, फटाफट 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 दाखवता येईल ना. मग त्या पद्धतीने कार्य करा आणि उत्कृष्टरित्या तुम्ही सार्वजनिक जीवनामध्ये जगत असताना सर्वच लोक आपापल्या परीनं खूप ताकदवान आहात. तुम्हाला तोड नाही आहे, तुम्ही लाखात एक व्यक्ती आहे. म्हणून तुमच्याकडे सर्व लोकांनी फोकस केला आणि या चौघाचे आम्ही 40 करू, 5 जणांचे 500 करू आणि महाराष्ट्र पिंजून काढू. आणि 24 न्यूज चॅनल परिवर्तन जीवनाचा एक ध्यास आहे. परिवर्तन म्हटलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की परिवर्तन घडलंच पाहिजे, जीवनामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे, त्यागामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे, आपल्या संस्कारामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे. आणि हे करत असताना म्हणूनच मी या चॅनलचं नाव दिलं परिवर्तन.
Good good.
या चॅनलला दुसरं आहे नाही, परिवर्तन, तुमचं परिवर्तन करा, समाजाचं परिवर्तन करा आणि परिवर्तन घडवत राहा. या दृष्टिकोनाने परिवर्तन 24 हे न्यूज चॅनल चालू केलं आणि आता हे मी तुमच्या ताब्यात देतोय, सुपूर्द करतो. आम्ही तर तिकडे बसतो ऑफिस स्टाफ, फक्त करायचं तुम्हाला आहे. वर्क फील्डवर कोण असतं?
आपण असतो. आता मी कसं आहे, तुम्हाला एक सांगतो, मी कधी डायरेक्ट इन्स्पेक्टर न बनता हवालदार तर इन्स्पेक्टर बनतोय. पहिला मी फील्डवर जातो, फील्डवरून न्यूज कव्हर करतो, त्यालाच एडिटिंग प्रिंट करतोय, त्यालाच प्रिंट करतोय, मग ऑफिस स्टाफला देतो आणि त्याची मग एडिटला प्रमोशन होतोय. या पद्धतीचं कार्य आहे. म्हणून आपण सर्वच जण सोबत खांद्याला खांदा लावून काम करू. इथं सिनियर ज्युनियर कोणीच नाही आहे, फक्त एक फॉर्मॅलिटीज असतं. त्या पद्धतीनं प्रत्येकांना एक मान सन्मान दिला पाहिजे. Take respect is give respect. तुम्ही एकमेकाचा सन्मान करा, तुम्हाला सन्मान आपोआप मिळेल, एवढं लक्षात आहे.
चॅनल 24चे सर्व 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 त्यांनी निर्माण केलेलं, एक शून्यामधून निर्माण केलेलं असं एक परिवर्तन न्यूज 24 हे डिजिटल इंडिया आपल्या न्यूजमधून आपल्या नवीन उपक्रम त्यांनी निर्माण केला आणि त्या उपक्रमाला साथ म्हणून आमचं सहकार्य त्यांना नेहमी राहील. परत त्यांनी जे हे परिवर्तन न्यूज 24चं जे आणि लोकवार्ता न्यूज ई पेपर ही सुद्धा एक महत्वाकांक्षेचा प्रकल्पच असल्यासारखा आहे, कारण की त्यामधून सर्व समाजाचं प्रतिबिंब त्यामध्ये दिसलं पाहिजे. कुठं काय घडलं, कुठं काय होतंय, कुठं भ्रष्टाचार होतोय, कुठं समाजावर कोणावर अत्याचार होतोय, हे या माध्यमातून आपल्याला जनतेसमोर, प्रशासनासमोर आणि सर्व समाजासमोर मांडण्याचं जे आपल्याला प्रतिनिधित्व श्री गजानन ढगे सर यांनी आपल्याला दिलं, त्याबद्दल आम्ही त्यांनी दिलेल्या कार्याचं, त्यांनी केलेल्या आम्हाला मोठं करण्याचं त्यांचं ध्येय आम्ही ते पूर्ण करू. आणि हा जो वृक्ष आहे लावा, आता सुरुवात झालेली आहे, ते हा रोपटं लावलं परिवर्तन न्यूजचं, ते आम्ही मोठं करण्याचा प्रयत्न करतो. आणि हे आमच्या सर्वांच्या सहकार्याने परत यामध्ये आम्ही त्याला ब्रँचेस आम्ही जसं म्हणतात फांद्या झाडाला, तसे आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही तन्मन धनाने सर्व सहकार्य करून त्यांना पूर्ण सहकार्य करतो. आणि हे परिवर्तन न्यूज चॅनल हे चांगल्या प्रकारे आपल्या गावातच नाही, शहरामध्ये नाही, तर पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण पसरवण्याचा आमचा ध्येय आहे, निश्चय आहे, हे आमची इच्छा आहे. आम्ही ते सतत आम्ही
मला पत्रकारितेमध्ये आधीच आवड होती, पण ती आवड सरांच्या माध्यमातून आज बाहेर आलेली आहे. खरं तर आजकालची जी युवा पिढी आपण ज्याला म्हणतो ती मोबाईलमध्ये गुंतलेली आहे, असायलाही हवी, कारण आज AIचा जो जमाना म्हणतो आपण तो आलेला आहे. परंतु AIचा जमाना असूनसुद्धा आपल्याला एक समाजामध्ये वावरावं लागतं आणि समाजाची जी खरी खरी दिशा आहे ती जगापर्यंत आपण फक्त आणि फक्त रिपोर्टर किंवा न्यूजच्या माध्यमातून नेऊ शकतो. म्हणजे समाजामध्ये रियालिटी काय आहे, आणि आजकाल असं झालेलं आहे की रिपोर्टरवरून लोकांचा विश्वास उडालेला आहे, कारण जी रियालिटी आहे ती न दाखवता त्यांच्या मनाने काय आहे ते दाखवतात. परंतु आम्ही परिवर्तन न्यूज 24च्या माध्यमातून प्रयत्न करू की जी रियालिटी आहे ती शासनापर्यंत पोहोचवू आणि तन्मन.
मी रामचंद्र जाधव, परिवर्तन 24 न्यूज चॅनलचा एक तालुका प्रतिनिधी. आमच्या परिवर्तन 24 चॅनलचे सर्वेसर्वा संपादक आदरणीय गजेंद्रजी ढगे सर, उपसंपादक आदरणीय शेषरावजी चव्हाण साहेब, दारव्हा तालुका प्रतिनिधी आदरणीय वरगट साहेब, गोदेगाव परिसरातील आमचे पत्रकार बंधू हरिश्चंद्रजी चव्हाण साहेब, आमच्या भगिनी सुमेधा वरगट मॅडम अकोल्याहून आल्यात, त्यांचंसुद्धा मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. आणि आज कारंजा लाड येथे विठ्ठल मंदिराच्या परिसरात आदरणीय संपादक साहेबाच्या आदेशान्वये, उपसंपादक साहेबाच्या आदेशान्वये की सर्वप्रथम कुठंतरी आपण ग्रामीण भागात ज्यावेळेस आपण काम करत असताना कुठंतरी बसलो पाहिजे, जनतेपर्यंत आपण आपला आवाज पोचवला पाहिजे. शेतकरी शेतमजुराचा आवाज परिवर्तन 24च्या माध्यमातून कसा शासनाच्या दरबारात जाईल ह्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. मी एक प्रामाणिक एका प्रमुख पक्षाचा कार्यकर्ता आहे, मी नाव घेणार नाही, परंतु पक्ष बाजूला आणि पत्रकारिता बाजूला, पत्रकारितामध्ये पक्ष नसतो, सगळे पक्ष आपलेच असतात. प्रामाणिकपणे माझ्या माता भगिनीचे प्रश्न असतील, शेतकरी शेतमजुराचे प्रश्न असतील, गोरगरीब जनतेचे प्रश्न असतील, महिला बचत गटाच्या माध्यमातून प्रश्न असतील, अशा माध्यमातून प्रश्न पोचवण्याचं काम, त्यांचे विचार 24 परिवर्तन डिजिटल मीडियाच्या माध्यमातून जनतेसमोर मांडू आणि हा आवाज मुंबई महाराष्ट्राच्या मंत्रालयापर्यंत पोचू हीच अपेक्षा करतो. आज आपण Wargat sir, Dhage sir, Chavan sir आणि हरिचंदजी चव्हाण सर आले आणि आमच्या सुमेधा मॅडम आल्या, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि पत्रकारिता काय आहे दारव्हा तालुक्यात, कारंजा तालुक्यात हे आम्हाला भविष्यात पुढील.